तर भावांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर हा रस्ता आपला वांगणीला आहे, म्हणजे खरवईच्या पुढे वांगणीला जाताना लागतो. तर ह्या रस्त्याचं महत्व काय तुम्हाला माहिती आहे का? का हा जो रस्ता आहे ना, म्हणजे एकदम भारी आहे. म्हणजे हा रस्ता एवढा स्लो केलाय इथल्या सरकार किंवा इथले जे कोणी असतील मेन त्यांनी, तर भाई त्यांना धन्यवाद, कारण की तुमच्यामुळे आम्हाला हे सुंदर नेचर बघायला भेटतं, निसर्ग बघायला भेटतं तुमच्या उपकारामुळं. कारण की साहजिक आहे, तुम्ही एवढा म्हणजे खराब रस्ता बनवला नसता तर आम्ही कितीतरी लवकर इकडनं गेलो असतो आणि हे आजूबाजूचा निसर्ग आम्हाला दिसलं नसतं. त्याच्यामुळे धन्यवाद ज्यांनी कुणी बनवला हा रस्ता. भाई तुमचे उपकार आम्ही ह्या जन्मात फेडू शकत नाही, त्याबद्दल धन्यवाद. आणि असेच रस्ते बनवत राहा आणि आमच्यावर उपकार करत राहा आणि आम्हाला असा निसर्ग दाखवत राहा. आता हा निसर्ग बघा, हा निसर्ग बघायला भेटला असता का आता हा रस्ता चांगला असता तर नसता भेटला. म्हणून कुठल्याही गोष्टीत बघा, आता ज्यांनी कॉन्ट्रॅक्टर असेल किंवा जो रस्ते बनवणार असेल त्यांनी काय विचार केला का नाही, लोक लांब नाही येतात, कर्जतला जातात, मग लोकांना काहीतरी दिसलं पाहिजे ना वांगणी किंवा गोरेगावच्या मध्ये. त्याच्यासाठी हा स्पेशल रस्ता आपल्यासाठी. हा रस्त्याला भेट द्यायचा तर खरवईच्या पुढे तुम्ही या, तुम्हाला हा रस्ता चालू होईल आणि निसर्ग पण दिसतो. म्हणजे निसर्गासाठी हा रस्ता असा बनवलाय बरं का. त्यामध्ये रस्त्यावाल्याची काही चुकी नाही, कारण की त्या बिचाऱ्यांनी सगळ्यांचा हित जपण्यासाठी हा रस्ता असा बनवलाय. तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा. धन्यवाद.